हॅलो, काय चाललंय? बैलगाडीचा आपल्याला पेरा भेटेल का? होय, दिला आहे दुसऱ्याला. बरं बरं, चालतंय. दादा नमस्कार. मैदान मोठी पडली ती आणि आपल्याला बैल पाहिजे होता. चालतं चालते, हां चालतं, ठेवू का?
अक्षय भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय म्हणताय?
का निवांत बस काय निवांत बसलाय?
काय अहो, काय करायचं?
नाही इकडे जात होतो म्हणलं जाता जाता तुमची गाडी घेऊन जावं.
हां हां.
का टेन्शनमध्ये का दिसताय?
अहो काय झालंय, मैदान एवढी मोठी पडली ती आणि कोण बैल आपल्याला देणं झाले आणि आपला बैल पण एवढा पळणं झाला आहे व्यवस्थित.
हां, तुम्हाला बैल भेटन झालाय.
बैल भेटून झाला, बैल भेटला ना की आपण
किती जणांनी फोन लावला आता तर तुम्ही?
सात आठ जणांनी फोन लावलं.
काय म्हणते ते?
काय सगळे दिलाय बैल, आमच्या बैलाला कोण व्हॅल्यूच देणं झाले.
होय सर.
गरिबाच्या बैलाला व्हॅल्यू कोण देते हो?
तसं नसतं अक्षयभाऊ, बैलगाडी क्षेत्र आहे.
आणि ड्रायव्हर पण कोण आम्हाला चांगला बसून झालाय बैलगाडीच्या ह्याच्यावर.
ड्रायव्हर बी कोण पसंत झालाय?
हो तर काय आता सांगायचं तुम्हाला.
सगळ्या ड्रायव्हरना विचारलं का आमच्या गाडी बसा म्हणून?
हो तर काय, सगळ्या एक पण ड्रायव्हर बसून झाला व्यवस्थित.
एक बी ड्रायव्हर पसंत झालाय
आमचा हाय हो ड्रायव्हर पण आम्हाला धोका द्यायला लागलाय सारखा.
का? तर तुमचा बैल पळत नाही म्हणून.
हाय.
तुमचा जर बैल पळत असता तर तुमच्यामध्ये शंभर जण बैल मागायला आली असते.
हा, बरोबर आहे.
हा,
आमचा बैल पळत असता तर आम्हाला फोन आला असता, आम्हाला करायला लागलं नसतं फोन.
तुम्हाला फोन करायला लागता. आता तुम्ही काय करता? फोन लावून बैल मागताय आणि तुम्हाला बैल भेट ना.
फोन लावून बैल मागायला लागले, दिनच झाली ती.
किती पैसे तुम्ही आता पत्र देत तयार झालेला?
अहो काय एक दहा हजार रुपये, चाळीस हजार रुपये, पन्नास हजार पर्यंत आपण पैसे दिले दिले ती
हां, दिले ते तरी बैल तुमचा उजेडात नाही.
उजेडातच नाही.
हा बघा अक्षय भाऊ, बैलगाडी क्षेत्र आहे. नुसता पैसा असून काय उपयोग नाही.
ती तर आहेच की हो.
नुसता पैसा असून उपयोग नाही. कसं असतं माहिती आहे का, बैल कधी पळल कधी उजेडात येईल सांगतात नाही. तुम्हाला आत्ता का नाही राजाची माहिती आहे ना, राजा कुठला ना बैल त्याच्या पाठीमाग कुठलीच माणसं नव्हती, त्याने एकच मैदान गाजवलं त्या जोडीनं, घरच्या गाडीनं, तर अख्खं पब्लिक त्याच्यापाशी.
हा हा, बरोबर,
कधी नशीब उघडल कधी नाही सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
आत्ता त्या बैलाची कुट्टी बोली झाल्या,
हो झाले की.
कुट्टी बोली अजून तर किती तर मागण्या त्या बैलाला येत्या त्या.
होय,
नशीब असते. हा बैलगाडी क्षेत्रानुसार पैसा असून काय नाही, आपला बैल बी पळला पाहिजे.
बरोबर आहे.
उगाच कुठला बी बैल टाकला, शो टाकला, एक मैदान करशील तुम्ही, मग दुसऱ्या मैदानात तुम्ही काय करणार?
हो बरोबर,
असा आपल्या बैलाला आपण बैल पळवला पाहिजे चांगलं. आपण जसं त्यांचा बैल देतात तसं आपण बी अक्षयभाऊ बैल दिला पाहिजे.
दिला पाहिजे.
आज तुमचा बैल पळतोय, आज किती काही जण आहेत मोठी मोठी आपल्याला, तुम्ही आता किती जणांची फोन लावली तुम्हाला बैल भेटला नाही.
हो हो
आज तुमचा बैल पळतोय, गट पास करतोय, करतोय ना, गट पास करतोय, सेमीला काटाकाट लढत येते तरी तुम्हाला पहिरं भेटा ना.
हो, करतोय की. करतोय गट पास करतो. हो. नाही.
आणि अक्षय भाऊ ठीक आहे, चला माझा बैल एवढा मोठा पळतोय, आज माझा बैल आज तुम्ही एवढा नाजार आहे तर पुढलं मैदान एका लाखाचं आपण मैदान करूया.
हां. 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 करूया की. हा, एक नंबर.
हां, आज आपण आलोय, मला एक रुपया वायदी नको किंवा काय नको, वायदी घेऊन मला पैसे पूर्ण घेत पाहतो तुमचं वायदी घेऊन.
तुम्हाला वायदी किती द्यायची? हो, बरोबर आहे.
आज माझा बैल तुमच्यावर पळला, आज माझा बैल एवढा उजाडत आहे आणि तुमचा बैल तुम्ही माझं शंभर ठिकाणी माझं नाव काढणार आहे आणि वायदी घेऊन मला पैसा कितपत पुरणार आहे?
हां. हां. काढणार, शंभर टक्के काढणार.
पैसा मिनिटाला लाख रुपये पुरण झालाय आणि तुमचं तीस आणि चाळीस हजार रुपये मला काय करणार आहे?
हो, आमचा पण बैल जोरात पळायला लागला की आम्ही पण तुम कुणाकडं वायदी घेणार नाही. तुमचा शब्द आमच्यासाठी लय मोठा आहे.
हा ही बघा, तुम्ही कुणाकडनं तुमचा आज बैल पाहायला आला ना, आपण सलग तीन चार मैदानं करू आज आपल्या बरोबर.
हां.
चला ठीक आहे, तुमचा बैल आपण उजेडात आणू, तुमचा बैल उजेडात आणूया आणि तुम्ही कुणाकडनं एक रुपया वायदी घेऊ नका.
हां. हां.
तुम्हाला ऑटोमॅटिक सगळं तुमचा बैल पाहायला लागला, ऑटोमॅटिक तुम्हाला सगळी बैल येतील बिना वायदीचे.
आम्हाला जर फोन यायला लागली ना साहेब, मी पण कुणाकडे एक रुपया घेणार नाही.
हां हां चालेल. तुम्हाला आता वायदी मागतात ना तरी त्यांना तुम्ही असाच बैल देऊन टाका.
आम्ही असा देणार बैल.
कळलं पाहिजे की ह्या व्यक्तीनं आपण ह्या व्यक्तीला वायदी मागत होतो, ही वायदी ही व्यक्ती आता आपल्याला वायदी बी घेत नाही.
हां. हो. हो, बरोबर आहे.
चालतं ठीक आहे, पुढलं मैदान आपण करू शंभर टक्के.
करूया करूया, शंभर टक्के करूया.
जर हार जर झाली, जोपर्यंत आपला नंबर एक नंबरची गुलाल करत नाही तोपर्यंत आपण ही गाडी पळवायची.
नंबर येत नाही तोपर्यंत आपण पळवायचं.
चला धन्यवाद. येऊ का सर?
हा.